पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज महाराष्ट्रामध्ये दोन सभांचं आयोजन करण्यात आलंय. नगरमध्ये sujay vikhe patil यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी हे मैदानामध्ये असतील आणि अहमदनगरमधल्या संत निरंकारी भवनच्या मैदानावरती या सभेचं आयोजन करण्यात आलंय. तर थोड्याच वेळात नरेंद्र मोदी यांची ही सभा सुरू होणार आहे. sujay vikhe यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज अहमदनगरमध्ये असतील आणि sujay vikhe यांचा आज ते प्रचार करतील. अगदी काही वेळामध्ये ही सभा सुरू होणार आहे आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी उमर सय्यद सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. उमर, काय नेमकं तिथलं वातावरण आहे? कार्यकर्ते जमायला खरं तर सुरुवात झालेली असेल, सभेच्या ठिकाणाची दृश्य काही दाखवू शकता का?
नक्कीच महायुतीचे उमेदवार डॉक्टर sujay vikhe patil यांच्या प्रचारार्थ आज नरेंद्र मोदी अहमदनगर दौऱ्यावर आहेत आणि या प्रचारानिमित्त महाविजय संकल्प सभा हे नरेंद्र मोदी घेणार आहेत. काही वेळातच नरेंद्र मोदी हे सभे ठिकाणी पोहोचणार आहेत आणि लोकांना संबोधित करणार आहेत. दरम्यान महायुतीचे नेते मंडळी आहे, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, ते देखील या सभेमध्ये असणार आहेत आणि हे देखील लोकांना संबोधित करणार आहे. विशेष म्हणजे 2019च्या लोकसभेवेळी महायुतीचेच उमेदवार डॉक्टर sujay vikhe patil यांच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली होती आणि त्यावेळी देखील sujay vikhe यांचा विजय झाला होता. यावेळी मात्र sujay vikhe विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke यांची लक्षवेधी लढत हे होणार आहे आणि या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे आणि त्यामुळेच आज नरेंद्र मोदी जे सभा घेणार आहे तर ते लोकांना, नागरिकांना काय संबोधित करणार याकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो.
त्याचप्रमाणे महायुतीचे जे नेते मंडळी आहे, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे देखील नागरिकांना काय संबोधित करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ठीक,
यामिनी.
अगदी धन्यवाद उमर या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. वेळोवेळी सभेच्या विषयीचे आणखी अपडेट्स घेत राहू. तर अगदी काही वेळामध्ये या सभेला सुरुवात होईल. अहमदनगरमध्ये sujay vikhe patil आणि त्यांच्या विरोधामध्ये nilesh lanke असं एकमेकांसमोरचं हे आव्हान आहे आणि sujay vikhe यांच्या प्रचारासाठी आज अहमदनगरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील आणि मोदी अगदी काही वेळामध्ये संबोधित करतील.